एक राजा असतो, तो जंगलामध्ये शिकारीला जातो आणि शिकारीला जाताना जंगल खूप घन घनदाट असतं. त्या घनदाट जंगलामध्ये तो रस्ता चुकतो आणि त्याच्याबरोबर जे त्याचे सहकारी असतात तेही रस्ता चुकतात आणि एकटा राजा वनामध्ये त्या अरण्यामध्ये भटकत असतो. पण हे भटकत असताना त्याला एक मुलगा तिथे भेटतो आणि तो मुलगा त्या मुलाला तो विचारतो की तुला या जंगलातून बाहेर पडण्याची काही माहिती आहे का? तर तो सांगतो की हा, मला या जंगलातला कोपरा कोपरा माहिती आहे आणि मी तुम्हाला या जंगलाच्या बाहेर नक्कीच घेऊन जाऊ शकतो. आणि त्याप्रमाणे तो राजाला त्या जंगलाच्या बाहेर आणतो आणि महालाकडे जाणारा रस्ता दाखवतो. त्या त्यावेळी राजाच्या मनात येतं की माझे सहकारी पण माझ्याबरोबर होते आणि तेही वाट चुकलेले आहेत. तर त्या मुलाला ते सांगतात की माझे जे सहकारी होते त्यांनाही आपण शोधूयात आणि त्यांनाही घेऊन येऊयात. तो मुलगा म्हणतो चला, आणि त्याप्रमाणे त्या सहकाऱ्यांनाही तो घेऊन बाहेर आणतो. थोड्या वेळाने राजाला थोडा प्रश्न पडतो की एवढासा छोटा मुलगा म्हणजे तसा तरुण असतो, तर याला इथली माहिती कशी? ॲक्च्युली तो जंगलामध्ये राहिलेला असतो आणि त्याला पूर्ण माहिती असते त्या जंगलाची. थोड्या वेळाने तो मुलगा त्यांना सांगतो की तुम्ही राजे, तुम्ही इथे थांबू नका, लवकर जावा, कारण आता थोड्याच वेळात पाऊस येणार आहे. आणि तो पाऊस खरंच राजा थोड्या वेळाने पाहतो तर पाऊस चालू झालेला असतो. राजा जातो महालामध्ये, त्या रात्री त्याला चैन पडत नाही की ह्या मुलाला एवढं सगळं कसं काय माहिती. आणि तो विचार करतो की असा मुलगा आपल्या मंत्रिमंडळामध्ये असणं गरजेचं आहे. तो दुसऱ्या दिवशीच आपल्या मंत्रींना सांगतो की त्या मुलाला तुम्ही वाजत गाजत येथे घेऊन या आणि त्याला आपण मंत्रिमंडळ देऊया. आणि त्याप्रमाणे ढोल ताशा लेझिमच्या गजरात त्या मुलाला आणण्यासाठी जंगलात एक सैन्य रवाना होतं आणि त्याला ते घेऊन येतात. पण घेऊन येताना एक घोडा जो सजवलेला असतो त्या घोड्यावर तो बसताना घोड्यावर शेपटीच्या बाजूला तोंड करून बसतो. खरं तर त्यांनी घोड्याकडे तोंड करून बसणं गरजेचं असतं, पण तसं न करता तो पाठीमागे बसतो आणि त्याला सगळे सरदार वगैरे सांगतात की बाळा असं बसू नको, तू घोड्याकडे तोंड करून बस. तर तो सांगतो की नाही, मला असंच बसायचंय, त्या शेपटीकडे तोंड करूनच बसायचंय. आणि ही खबर राजापर्यंत पोचते. राजाला सगळे सांगतात की तुम्ही ज्याला मंत्रीपद देणार आहात तो मुलगा इतका हुशार नाहीये आणि तो त्या घोड्याच्या पाठीमागे तोंड करून बसलेला आहे, शेपटीकडे तोंड करून बसलेला आहे आणि अशा व्यक्तीला तुम्ही मंत्रीपद देणार. त्यानंतर तो राजाच्या दरबारात येतो, त्या घोड्यावर तो तशाच पद्धतीत बसलेला असतो. राजा राजा त्याच्या जवळ जातो आणि म्हणतो, अरे मी तुला मंत्रीपद देणार होतो आणि तू हे काय केलं, तू घोड्याच्या पाठीमागे तोंड करून का बसलाय? तर त्यावर तो उत्तर देतो. उत्तर अतिशय समर्पक आहे आणि प्रत्येकाला म्हणजे बोध घेण्यासारखं आहे.
त्यांनी मला त्यांनी सांगितलं, राजे, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, मलाही माहिती आहे घोड्यावर कसं बसायचं, मी जंगलात राहिलेलो आहे, जंगलात वाढलेलो आहे, पण ज्या मातीशी किंवा ज्या माणसांशी मी आत्तापर्यंत ज्यांनी मला वाढवलं, ज्यांनी मला जोपासलं, त्यांच्याकडे कधीही पाठ फिरवू नको अशी संस्कार माझ्या माझ्या वारसांनी दिलेले आहेत आणि मी ते कसे विसरणार. त्यामुळे मी येताना त्यांच्याकडे पाठ न करता घोड्याच्या शेपटीकडे तोंड करून इथे आलो. खरंच मुलांना तुम्ही पण हे लक्षात घ्या की आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक चढउतार येतील, पण ज्या आई वडिलांनी, ज्या गुरुजनांनी तुम्हाला इथपर्यंत पोहोचवलंय त्यांना तुम्ही कधी विसरू नका आणि त्यांच्या संस्कारांचा वारसा तुम्ही असाच कायम ठेवा.